धावडशी या ठिकाणी, साताऱ्यापासून अगदी जवळ असलेलं धावडशी हे ठिकाण, ब्रह्मेंद्र स्वामींची समाधी असलेलं मंदिर आहे इथं. साधारण सतराशे पंचेचाळीसला त्यांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर बांधलेलं हे मंदिर. इथे एक अतिशय इंटरेस्टिंग जलव्यवस्था आहे, ती म्हणजे इथं चार तलाव एकमेकांना जोडलेले आहेत. आपण रांजाला मागं बघितले होते, तीन कुंड होती एकमेकांना जोडलेली, एक पिण्याच्या पाण्यासाठी, एक आंघोळीसाठी आणि तिसरं कपडे धुण्यासाठी. आता आपण प्रवेश करतोय ते पहिल्या कुंडामध्ये. पहिलं कुंड जे आहे हे साधारण आठ ते दहा फूट इतकं खोलीचं आहे. विस्तृत आणि चांगला विस्तार असलेलं हे कुंड आहे, किंवा ज्याला तलाव म्हणूयात आपण. याच्यावर एक मोठ पण आहे. ही मोठ पाणी काढण्यासाठी होती. इथं आपल्याला इथं मोठेचं अवशेष दिसत आहेत आणि बाजूला दिसतंय इथं कोठीघर होतं. या तलावाचं पाणी मुख्यतः या कोठीघरात जो काही स्वयंपाक होता त्याच्यासाठी वापरलं जायचं. आजही आपल्याला इथं भरलेलं पाणी दिसतंय. याच्यानंतर जे खालचं तळं आहे किंवा खालचा तलाव आहे त्याला या ठिकाणावरनं इथं आपल्याला एक मार्ग दिसतोय, या ठिकाणावरनं त्याच्यासाठी पाणी जायचं. हे भरलं त तळं किंवा हा तलाव भरला की इथून पाणी खाली जायला इथं मार्ग आहे, पण याची पातळी जास्त असल्यामुळे, उंचीवर असल्यामुळे उलटं पाणी यायचं नाही. हे जे पाणी आहे या तलावाचं पाणी, जे दुसऱ्या तलावाचं, हे पाणी पिण्यासाठी वापरलं जायचं. हे सर्वात खोल असलेलं असं तळं आहे, तलाव आहे. मंदिराच्या खाली आपल्याला ही तिन्ही तळी पाहायला मिळतात, चार तळी पाहायला मिळतात. हे दुसरं जे आहे हे पिण्याच्या पाण्यासाठी, याला सुद्धा इथं मोठेचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. इथून सुद्धा पाणी मोठ्याने काढलं जातं आणि ते पिण्यासाठी वापरलं जायचं. पण काढलं जातं मी म्हणतोय, पण जायचं, कारण आत्ता याचा वापर फारसा होत नाही. त्याच्यानंतर पुढचा हा जो तलाव आहे, हा तलाव आहे कपडे धुण्यासाठी किंवा आंघोळीसाठी. इथून मुख्यतः आंघोळीसाठी हा वापरला जायचा. याची पण खोली साधारण आठ ते दहा फूट इतकी आहे. आणि त्याच्यानंतर पुढचा हा जो छोटासा तलाव आहे याच्यात पाणी यायचं, ते पाणी मुख्यतः कपडे धुण्यासाठी वापरलं जायचं. आता ही जी सगळे चार तलाव आहेत हे या मंदिराच्या अगदी मंदिराला लागून आहेत. ब्रह्मेंद्र स्वामींचं हे समाधी मंदिर आणि त्याच्या खाली असलेले हे चार तलाव. याच्यामध्ये असं सांगितलं जातं की या चारही तलावांना स्वतःचे झरे आहेत, त्याच्यातून त्यांना पाणी मिळतं. पण पहिल्या तलावातून दुसऱ्या तलावात खाली पाणी येतं, खालून वर पाणी जात नाही. त्यामुळे कोठीघरासाठी वापरलेलं पाणी हे खाली येतं, पण उलटं पाणी त्याच्यामध्ये जात नाही. त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्यासाठीचा जो तलाव आहे तो तलाव, त्याचं पाणी वरती जात नाही. त्याच्यातून पाणी येतं ते खाली जे आंघोळीच्या तलावासाठी, त्याच्यानंतर पाणी येतं ते कपडे धुण्याच्या तलावासाठी आणि नंतर उरलेलं हे सगळं पाणी ओढ्याला जातं. अशा प्रकारची अतिशय रंजक आणि वैविध्यपूर्ण अशी ही जलव्यवस्था आपल्याला पाहायला मिळते. अठराशे सतराशे पंचेचाळीसचं हे मंदिर आहे. त्याच्याच आधी किंवा त्याच्या आसपास ही असलेली व्यवस्था साधारण पावणे तीनशे तीनशे वर्षांपूर्वीची, साधारण एकोणीसशे एक्क्याऐंशीपर्यंत ही वापरत होती असे इथले लोक सांगतात. त्यांनी स्वतः पाणी वापरल्याच्या आठवणी सांगतात. मात्र त्याच्यानंतर नळ व्यवस्था आली आणि ही तलावांची व्यवस्था वापरातून बंद झाली. तरीसुद्धा हे तलाव आजही पाणी वाहतात. याचा तळ कोणीही बघितला नाही, म्हणजे इतकं पाणी कधी आटलं नाही. अशा प्रकारची धावडशीची वैशिष्ट्यपूर्ण जलव्यवस्था. भवताल व्हिडिओजमध्ये इथंच थांबूयात. धन्यवाद.